राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज एका आगळ्या वेगळ्या विषयावरती आपण बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये विषय खूप जवळचा आहे, आपल्या मनातला आहे, आपल्या हृदयातला आहे, पण थोडासा वेगळा आहे. विषय असा आहे की धनगर समाजाचे नेते कोणकोणते आहेत आणि धनगर समाजाचे नेते कुठेतरी चुकतायत का बाबा, किंवा एवढं 1.5 कोटी धनगर समाज असताना देखील स्टेबल नाही आहेत धनगर समाजाचे नेते. म्हणजे एक येतोय मोठा होतोय, परत तो गायब होतोय, दुसरा येतोय मोठा होतोय पण तो गायब होतोय, पण तो कंटिन्यू समाजासोबत राहत का नाहीये? तर कुठे धनगर समाजाचे नेते चुकतायत का? एक छोटासा व्हिडिओ बनणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर मुळात आपण सुरुवात ह्याच्यापासून करणार आहे की धनगर समाजाचं आता सध्या कोण वाली आहे की नाही. तर तुमच्या मनामध्ये पण काही नावं असतील, डेफिनेटली ती नावं माझ्याही मनात आहेत. आणि या व्हिडिओमध्ये जर कोणाची नावं चुकली असतील तर मला कमेंट करून सांगा, त्याचा सेकंड पार्ट आपण नक्की बनवायचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, धनगर समाजाचं बघा, कोकरे साहेबांपासून ते आहेत, खूप सारे येऊन गेले, यशवंत सेना वगैरे भरपूर ॲक्टिव्हली काम करत होते अगोदर, पण आता सध्या काही ह्या 10 वर्षामध्ये यशवंत सेना एवढी काही ॲक्टिव्हली काम करत नाहीये. दुसरं नाव आपण घ्यायला गेलो तर mahadev jankar, सन्माननीय mahadev jankar साहेबांनी धनगर समाजाला मोठं करण्यासाठी जीवाचं रान केलं. आज तक त्यांनी लग्नसुद्धा केलं नाही, की त्यांचं असं स्वप्न होतं की जोपर्यंत मी धनगर समाजाला मोठं करत नाही किंवा जागृत करत नाही तोपर्यंत मी माझं स्वतःचं लग्न करून मी माझं आनंदी जीवन जगणार नाही, कारण माझा समाज हा विस्कटलेला समाज आहे, त्याला एकत्र करण्यासाठी त्या माझा जीवाचं रान मी करणार. आणि ते त्यांनी केलंही, ते काही काळापर्यंत आपल्याला दिसून पण आलं. कालानंतरच्या काळामध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात सन्माननीय mahadev jankar साहेब बारामतीतून उभे राहिले आणि भूतो न भविष्य अशी, भूतो म्हणजे भूतकाळात अशी कुठली घटना घडली नव्हती की एका काय बोलू शकतो आपण की तगडा पक्ष असणारा किंवा बारामती मतदारसंघ म्हणजे शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांचा हक्काचा गड मानला जातो, अशा गडामध्ये जाऊन mahadev jankar साहेबांनी 4.5 लाख मतं घेतली आणि अशा गडाला सुरुंग लावला अक्षरशः, आणि पूर्ण राज्यातील सत्ताधाऱ्यांचे डोळे विस्फारले गेले त्यावेळेला. डेफिनेटली त्या गोष्टीमुळे mahadev jankar साहेबांना एक वेगळं नेतृत्व निर्माण झालं त्यांच्या रूपाने आणि त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी वेगळी झाली, कारण एका सत्ताधारी पक्षामधल्या एका मोठ्या नेत्याच्या मुलीला त्यांनी 4.5 लाख, भले हरवलं नाही पण 4.5 लाख मतं मिळवली आणि खूप कमी फरकाने ते हरले, त्यावेळेला पडले. त्याच्यानंतर त्याच गोष्टीचा बेस पकडून त्यांना येणाऱ्या काळामध्ये devendra fadnavisांच्या सरकारमध्ये त्यांना कॅबिनेट मिनिस्टर बनवलं गेलं. परंतु कॅबिनेट मिनिस्टर बनवल्यानंतर मला वाटतंय की बघा, एखादं मंत्रिपद आपल्या जवळ असताना आपण जेवढं जास्त काम करू, जेवढं हे करू, समाजाचं भलं करू, तेवढा समाज आपल्या जवळ येतो, समाज आपल्यासोबत टिकून राहतो. माणूस बोलतो की आपण आमदार आहे, मंत्री झालो की अजून आपण जास्त समाजासाठी काम करू, जेणेकरून समाज आपल्यासोबत कायम कंटिन्यू राहील. परंतु त्या काळामध्ये हे सगळ्यांना मान्य करावं लागेल की त्या काळामध्ये काही गोष्टी mahadev jankar साहेबांकडून पण चुकून झाल्या असतील किंवा कशा झाल्या असतील ते मला नाही माहिती, पण समाजापासून ते थोडेसे दूर गेले, सत्तेमध्ये गेले, सत्तेपासून ते सोडू शकले नाहीत आणि त्यामध्ये समाज थोडा त्यांच्यापासून दूर गेला. नंतरच्या काळामध्ये एका नवीन आक्रमक लीडरची ओळख सुरू व्हायला लागली, कारण ज्या devendra fadnavisांनी jankar साहेबांना हे दिलेलं, आश्वासन दिलेलं की आमच्या पहिल्या कॅबिनेट मंत्री मीटिंगमध्ये आम्ही धनगर समाजाचा विषय मार्गी लावू, त्याच devendra fadnavisांच्या सरकारमध्ये mahadev jankar हे दुग्ध विकास आणि मत्स्य मंत्री होते, परंतु ते सरकारच्या तर्फे किंवा धनगर समाजाला आरक्षण देऊ शकले नाहीत. त्याच्यानंतर त्यांच्याच पक्षामध्ये मोठे झालेले कार्यकर्ते आपले gopichand padalkar साहेब, ते पण नंतर काय झालं की धनगर आरक्षणाचा मुद्दा घेऊन उठले पेटले, धनगर समाजाला एकत्र केलं, मोठे झाले. त्याच्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. म्हणजे मला सांगायचं ही गोष्ट आहे की आपला धनगर समाजाचा नेता कसं झाले माहिती आहे का? मला बघा, कुणाला मी वाईट बोलत नाही, सगळे आपले समाज आहेत सगळ्या. माझं एवढं म्हणणं आहे की समाजातील जे नेते आहेत त्यांनी समाजाला एक धरून ठेवा, सोडू नका समाजाला वाऱ्यावरती. आपण जेव्हा मोठं होतो तेव्हा समाजसुद्धा तुम्हाला जिंदगीभर कधी वाऱ्यावर सोडणार नाही. समाजाला एखादा हक्काचा वाली भेटला ना की समाजसुद्धा सोडायला काय, समाज काय मोकळा नाही की एका समाजाचं जर तुम्ही काम केलं ना, समाज तुम्हाला का सोडेल वेगळा. तर त्याच्यानंतर gopichand padalkar आमदार झाले, त्याच्यानंतरही आता सरकारमध्ये आहेत ते, त्यांनी फेल झाले, ते आरक्षण देऊ शकले नाहीत किंवा सत्ताधारी पक्षांच्या विरोधात जाऊन ते बोलू शकले नाहीत कुठलीही गोष्ट. त्याच्यानंतर आता laximan hake sir आहेत, हाके सर म्हणजे एक प्राध्यापक आहेत ते, खूप हुशार व्यक्तिमत्व आहे, परंतु तेही जेवढं काय ॲक्टिव्हली समाजामध्ये दिसायला हवं होतं तेही दिसले नाहीत, तेही शिवसेनेमध्ये जाऊन ते भेटले. आणि मला असं वाटतं की माझं असं पर्सनली मत आहे बघा की धनगर समाजाला एक परमनंट नेता जर मिळाला ना की धनगर समाजाचं भलं होईल. आता सध्या धनगर समाजाला परमनंट नेता नाही आहे, जो तो येतो समाजामधून मोठा होतो आणि पुढे निघून जातो, पुढे निघून गेल्यानंतर पाठीमागे समाजाकडे बघत नाहीये. जर असंच जर करत राहिलं तर मग धनगर समाजाला वाली नाही भेटणार, येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाला एक आधार मिळणार नाही. तर माझं समाजातील सर्व नेत्यांना विनंती आहे, मी जेवढी नावं घेतलेत किंवा ज्यांची नावं घ्यायची राहिली असेल अशा सर्व समाजातील नेत्यांना, तरुण मंडळींना विनंती आहे, बाबांनो जेव्हा तुम्ही मोठे व्हाल त्यावेळेला, जेव्हा पुढे निघून जाल त्यावेळेला पाठीमागे फिरून बघा समाजाकडे, आणि समाजाला जर सोबत घेऊन तुम्ही पुढे जात राहिला तर समाज तुम्हाला कधीच मागे येऊ देणार नाही, समाज तुम्हाला नेहमी पुढे ढकलत राहील. छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आपल्या धनगर बांधवांपर्यंत, आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.